महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे सोलापूर महामार्गावरील यवत गाव परिसरात एका घरावर दरोडा टाकून चोरट्यांनी केलेल्या बेदम मारहाणीत एकाचा मृत्यू झाला. महिलांना मारहाण करून पसार झालेल्या चोरट्यांना ग्रामीण पोलिसांनी येरवडा परिसरातून अटक केली. विश्वजित चव्हाण असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी सलमान शेख, मोमीन शेख, रावतसिंग चौधरी, जगजीत सिंग तोमर, गुलशन उर्फ मोटा जहांगीर खान यांना अटक करण्यात आली. आरोपी यवत परिसरात एका गुऱ्हाळात गूळ तयार करण्याचे काम करत होते. बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास यवत गावातील निळकंठेश्वर मंदिराजवळ राहणारे विश्वजित चव्हाण यांच्या घरात आरोपी शेख, तोमर, खान शिरले. आरोपींनी चव्हाण यांना बेदम मारहाण केली. चोरट्यांनी दोन महिलांसह चौघांना मारहाण केली. चव्हाण यांच्या घरातील ऐवज लुटून चोरटे पसार झाले. या घटनेची माहिती विश्वजित चव्हाण यांची पत्नी सारिका यांनी यवत पोलिसांना दिली.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.